नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, सनातन सत्य आणि हिरकणी हे दोन्ही यूट्यूब चॅनल माझे आहेत आणि या चॅनलचा उद्देश तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या अडचणी येत असतील, जीवन जगताना ज्या अडचणी येत असतील, आध्यात्मिक जीवनात ज्या अडचणी येत असतील, सामाजिक जीवनात, मानसिक जीवनात, विचार करण्याच्या क्षेत्रामध्ये ज्या अडचणी येत असतील याविषयी मी आपणासमोर माहिती मांडत असतो. आणि केवळ माहिती देणं हा उद्देश नसून, तुमच्या ज्ञानात भर पाडणं हा उद्देश नसून, तुमच्या जीवनातल्या समस्या सोडवणं हा उद्देश असल्यामुळं मी केवळ काही माहिती देण्यापेक्षा जे वास्तव प्रश्न आहेत हे हाताळत असतो. आणि याच आग्रहानं, याच उद्देशाने मी आपणास सांगतोय की चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या घंटीच्या बटनाला प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. बंधू भगिनींनो, मी नेहमी म्हणत असतो की आजचा हा जो काळ आहे हा अध्यात्मातला सर्वात नीच काळ आहे. अति नीच लोक या अध्यात्मामध्ये येऊन त्यांनी हे अध्यात्माचा बाजार मांडलेला आहे. आणि दुःखाची गोष्ट अशी की लोक मेंढरासारखे झालेले आहेत. जिथं चककतंय तिकडं त्याला सोनं म्हणून पळत असतात. ढोंग्याच्या बाजूनं हजारो लोक उभे राहत असतात आणि जो सत्य सांगतोय याच्या बाजूनं खडखडाट असतो. आता पहिला प्रश्न असा आहे की अनेक लोकांनी हे प्रश्न माझ्या पुढं मांडले की गुरुदीक्षा घेताना गुरुंनी कानामध्ये जो काही मंत्र सांगितलेला आहे तो माझ्या लक्षातच राहिला नाही. <clears throat> आणि त्यानंतर मी गुरूंना विनंती केली की माझ्या तो मंत्र लक्षात नाही, पुन्हा एकदा सांगा, तर गुरु तो मंत्र सांगत नाहीत. आता हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न की गुरुनी मंत्र वगैरे काही सांगितलेला नाही, त्यांनी केवळ कानामध्ये उजव्या कानात डाव्या कानात असे हवा फुकलेली आहे आणि काहीतरी एक उपदेश वजा काहीतरी सांगितलेलं आहे, असं वाग तसं वाग. हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न असा आहे की गुरुनी मंत्र तर सांगितलेला आहे, परंतु ते गुरु आता माझ्या संपर्कात राहत नाहीत, माझा फोन उचलत नाही, भेट घ्यायला गेलं तर भेट घेत नाहीत, कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन करत नाहीत. हा तिसरा प्रश्न झाला. आता चौथा प्रश्न की गेनमाळ केलेले आहे परंतु ते अर्धवट ठेवलेले आहे, पुढचा कार्यक्रम गुरु करत नाहीत, ते अजून वाढवून पैसे मागतायत.
माळ परडी दिलेली आहे, परंतु पुढचं काही सांगितलेले नाही. गादी अर्धवट स्थापन केलेले आहे, पुढचं काही सांगितलेलं नाही. हा एक विषय झाला. तर असा विषय असताना अनेक लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की आपल्या भारतीय संस्कृतीनं सांगितलेलं आहे की गुरु हा एकच करावा, एकाच गुरुशी एकनिष्ठ राहावं, मग आता आम्ही दुसरा गुरु कसा करायचा किंवा आम्ही दुसरा गुरु करू शकतो का? हा आपणा सर्वांचा प्रश्न आहे. बंधू भगिनींनो, पहिला विषय आहे की जिथं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हे शब्द आपल्या भारतीय संस्कृतीनं वापरले, इथंच याच वाक्याचा भोंदू लोकांनी गैरफायदा घेतला. एकदा नावापुढं गुरु लावलं किंवा स्वतःला गुरु समजलं की प्रश्न मिटला, कारण त्याला देवच समजलं जातं. मग त्यानं काहीही केलं तर त्याच्या लीला असं समजून ते सोडून देतं. त्यामुळं पहिल्यांदा आपल्या भारतीय संस्कृतीला खरा गुरु काय असतो आणि खोटा गुरु काय असतो हे सांगणारे लोक भेटले नाहीत. कारण ज्याला ढोंग ढोंग करायचं गुरुपणाचं, तो तुम्हाला खोटा गुरु कसा असतो, खरा गुरु कसा असतो हे कसं सांगेल? मुळीच नाही सांगणार, कारण त्याला त्याचं दुकान चालवायचं आहे आणि अशी दुकानदारी खूप लोकांची आहे, त्यामुळे ते तुम्हाला सजग करत नाहीत. आता या मॅटरमध्ये जे पाहिलं आपण की मंत्र देत नाही, अर्थ समजून सांगत नाही किंवा बऱ्याच गोष्टी पाहिल्या, यामध्ये गुरुचं खरं कर्तव्य काय असतं? पहिल्यांदा गुरु जो असतो तो आपल्या शिष्याच्या मनातील अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करत असतो. गुरु आपल्या शिष्याला ज्ञानी करण्यासाठी रात्रंदिवस झटत असतो, झगडत असतो, नाना तऱ्हेचे प्रयोग करून त्याला सुधरवत असतो. जसा एखादा मूर्तिकार मूर्तीला छन्नी हातोड्याच्या घाव घालून घालून घडवत असतो, असा तो गुरु घडवत असतो. केवळ मंत्र दिला किंवा एखादा कार्यक्रम केला म्हणून तो तुमचा गुरु झाला या गोड स्वप्नात तुम्ही राहू नका. गुरुचा अर्थच मुळात जो सदैव तुम्हाला मार्गदर्शकाच्या रूपामध्ये हजर असतो, अज्ञानाचा नाश करतो, भक्तिमार्ग कसं भक्तिमार्गामध्ये कसं चालायचं शिकवतो, भक्तिमार्गातली अवस्था उच्च करतो. आता ह्या दोन तीन मॅटरमध्ये आपण पाहिलं की तो गुरु हा तुम्ही त्याला म्हणलाय किंवा तो स्वतःला म्हणून घेतोय, परंतु खऱ्या अर्थानं गुरुच्या व्याख्येला तो उतरतच नाही. गुरु बनण्याची त्याची लायकीच नाही. तो गुरु नाही आहे, तो पोट भरू आहे, तो कोणीतरी भोंदू आहे आणि या अर्थानं तो त्याचं कर्तव्य करत नाही. मग त्याला आपण गुरु म्हणूच शकत नाही, तो गुरु नाहीच. मग दुसरा गुरु करण्याचा प्रश्नच कुठे येतो? पहिलाच गुरु तुम्ही व्यवस्थित केलेला नाही, तो गुरु नाहीच आहे. त्यामुळं जर तुम्हाला दुसरा गुरु करायचा असेल तर अगदी बिनधास्त करू शकता, कारण पहिला गुरु हा गुरुच्या लायकीचा नाही, तो गुरु असूच शकत नाही. त्यामुळं दुसरा गुरु आपण करू शकता. आता अनेक वेळेला असं होतं की लोकांना गुरुमंत्राचे पैसे देत असताना तीन हजार, चार हजार, पाच हजार ठीक आहे आपण देऊ शकतो, पण मोठमोठ्या रकमा देत असताना गुरु मंत्र घेण्यासाठी, गुरुदीक्षा देण्यासाठी सर्वसामान्य माणसांच्याकडे एवढे पैसे नसतात आणि आणायचे तर कुठून आणायचे. त्यामुळे ते गुरुदीक्षा घेताना सुद्धा कुठल्याही लुंग्या सुंग्याकडे जातात आणि गुरुदीक्षा घेतात, कारण चला रस्त्यावरचा कोणी असतो झाला गुरु, कारण गुरूंच्याकडून जायचं तर पैसे नाहीत, मग कुठेही गुरुदीक्षा घेऊन मोकळे होतात. किंवा त्यांना योग्य गुरुची कडून दीक्षा तरी घ्यायची आहे, पण फार मोठ्या रकमा, फार मोठे रुपये द्यायला जवळ नाहीत. अशा वेळेला काय करायचं? किंवा मला अनेक लोक फोन करतात की बाबा तुम्ही गुरुदीक्षा द्या, गुरुदीक्षा द्या, तुमच्याकडून गुरुदीक्षा घेण्याची खूप इच्छा आहे. खूप लोक आत्तापर्यंत त्रासले माझ्याकडून गुरुदीक्षा घेण्यासाठी. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की मी गुरुदीक्षा सहजासहजी देत नाही. परंतु आता काही दिवसापूर्वीच माझ्या गुरूंचा मला आदेश आला आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो पण तुझ्याकडे गुरुदीक्षा मागायला येईल त्या सर्वांना गुरुदीक्षा देऊन टाक. आता प्रतिप्रश्न मी बाबांना विचारू शकत नव्हतो की त्याची पात्रता नसताना मी त्याला गुरुदीक्षा कशी देऊ, पण याचं उत्तर सुद्धा बाबांनी अंतर्ज्ञानी असल्यामुळे देऊन टाकलं की ते म्हणले देवाचं नाव देणं, देवाचं मंत्र देणं हा पात्रतेचा विषय नाही. त्यानं तो जप केला, काही दिवस जरी केला तरी सुद्धा त्याला त्याचं पुण्य मिळून जाईल आणि आपण देवाचा प्रसाद वाटतोय. काही झालं त्यानं विसरायचं म्हटलं तरी गुरु मंत्र विसरू शकणार नाही, त्याच्या लक्षात राहील, कधीतरी अधूनमधून म्हणत राहील. देवाचं नाव द्यायला, मंत्र देण्यासाठी एवढी वाट बघायला लावायची नाही लोकांना, एवढी पात्रता तपासत बसू नको, तुझ्या दारात जो पण येईल त्याला गुरु मंत्र देऊन टाक. त्यामुळं ज्यांना गुरु मंत्र घ्यायचा आहे माझ्याकडून, देवी देवतेचा कोणत्याही, त्यांच्यासाठी माझा दरवाजा <laughs> आजपासून खुला आहे, आपण येऊ शकता. जो नंबर दिला त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की अनेक लोकांच्या गेनमाळ्या अर्धवट झाल्या आहेत, कोणाच्या गाद्या स्थापना केलेल्या नाहीत, कोणाच्या माळपरडीचा प्रॉब्लेम आहे, तर कोणाचं वारं बोलत नाही किंवा हे वारं कशाचं आहे हे सांगत नाही, किंवा एखाद्याला कोडी सोडवायला कळत नाही, मग कारण योग्य गुरूंचं मार्गदर्शन नाही. अशा वेळेला सुद्धा हे लोक भरकटतात, लाखो रुपये घालवतात. अशा लोकांना सुद्धा मी सांगतोय की आजपासून माझा दरवाजा तुमच्यासाठी खुला आहे, माझ्याकडे या, तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल, जे काय अध्यात्मात असेल ते शिकवलं जाईल. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि माझा उद्देश एकच आहे की भरकटलेल्या लोकांना जर योग्य रस्ता दाखवायचा आहे तर आपला दरवाजा उघडा ठेवला पाहिजे. म्हणून आजपासून माझा दरवाजा तुमच्यासाठी उघडा आहे. हा जो नंबर दिलेला आहे हा पूर्णपणे निःशुल्क आहे, कोणतेही पैसे भरण्याची गरज नाही, फोन करू शकता. परंतु अनेक लोक फोन करून फालतूगिरी करत असतात, आहे उपलब्ध झालाय म्हणून काहीही फोन करत असतात, तर असं करू नका. तुम्हाला योग्य गरज असेल तरच करा. तसेच अनेक वेळेला मी हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की मी ध्यानधारणा योग शिबिर भरवायला सुरुवात केलेली आहे.
यातून तुम्हाला खरं अध्यात्म शिकवलं जातो. अनेक अडीअडचणी तुमच्या सोडवले जातात. याच्याविषयी मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत आणि हे व्हिडिओ प्रत्येक महिन्याच्या महिन्यामध्ये जे दोन तीन चार रविवार असतात त्या प्रत्येक रविवारी हे शिबिर घेतलं जातं. दर महिन्यामध्ये असतं. या डिसेंबर महिन्याचं शेवटचं शिबिर एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी आहे. जानेवारीमध्ये मी कधी शिबिर घेणे सांगता येणार नाही, कारण जानेवारीमध्ये इतर कामांचा लोड आहे. त्यामुळे ज्यांना पण यायचं आहे त्यांनी एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शिबिरालाच यावं अशी माझी आपणास विनंती आहे. शिबिराला आल्यानंतर तुम्हाला जे अनुभव येतील हे अप्रतिम असतील एवढं मी नक्कीच सांगेन. आणि ज्यांना पण काही अडीअडचणी असतील, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मी आपणास भेटायला तयार आहे. जय आदिशक्ती.